स्वामींच्या अफाट लीला होत्या. महाराजांच्या तोंडचा प्रत्येक शब्द व त्यांची प्रत्येक कृती ही चमत्काराचीच होती. नेहमीच चमत्काराच्या गोष्टी घडून येत. श्री स्वामी समर्थ महाराज म्हणजे साक्षात दत्तावतार होते. स्वामी महाराजांचा जन्म कोठे झाला, ते लहानाचे मोठे कोठे झाले, त्यांचे माता पिता कोण, यातील एकाही गोष्टीची तिळमात्रही थांग पत्ता लागलेला नाही. महाराजांच्या शरीराचा वर्ण गौर होता. ते अजानुबाहू होते. त्यांच्या अंगाचे तेज इतके प्रखर होते की त्यांच्याकडे एकसारखी दृष्टी लावून कोणाच्याही पाहवत नसे. महाराजांच्या दर्शनास लोक येत, ते त्यांच्या पायावर डोके ठेवून दर्शन घेत. पायावर डोके ठेवू लागले म्हणजे एखाद्या वेळेस मोठा चमत्कार होई. तो म्हणजे महाराजांचे पाय व डोके यामध्ये एका जवा इतकेच अंतर राही आणि जर कुणाला दर्शन द्यायचे नसेल तर स्वामी हट असे म्हणत. मग तो माणूस घाबरा घुबरा होई. आपण कोणतीही चांगली गोष्ट करण्यास लागलो तरी देखील तीत विपरीतपणा घडून येतो. पण महाराज शतशः विपरीत गोष्टी करत असून त्यांचे परिणाम जर चांगले झाले तर महाराजांच्या अवतारीपणाबद्दल व त्यांचे देव सामर्थ्याबद्दल कुणालाही शंका घेण्यास काही जागा राहील का? महाराजांचे नाक लांबट होते, कान मोठे होते व त्यांचा ऊर विशाल होता. महाराज साधारण चालीने चालू लागले तरी आपणास त्यांच्याबरोबर धावावे लागे. ते लंगोटी नेसत. त्यास चोळापा नित्य प्रातःकाळी स्नान घालून कपाळास केशर कस्तुरीचे गंध लावी. महाराज स्वतः हाताने क्वचितच जेवीत. त्यांना लहान मुलांप्रमाणे भरवावे लागत असे. आता इथून पुढे स्वामी महाराजांच्या अवतार कार्याची सुरुवात कशी झाले ते मी सांगते. श्री स्वामी महाराज मंगळवेढ्यात शके 1760च्या सुमारास आले. महाराज कोठून आले याची खात्रीलायक माहिती मिळत नाही, परंतु त्यांच्या भक्तजनांनी होईल तितकी खटपट करून माहिती मिळवली आहे. ती म्हणजे श्री भागीरथी नदीच्या उत्तरेस मोठे अरण्य आहे. तेथे योगी लोक तपश्चर्या करतात. त्या वनातील एका वारुळात स्वामी महाराज तपश्चर्या करीत असता एक लाकूडतोड्या लाकडे तोडीत तोडीत महाराजांच्या वारुळाजवळ आला. त्याने लाकूड तोडण्याच्या हेतूने कुऱ्हाडीचे घाव वारुळावर घातला. ते महाराजांच्या मांडीस लागले. ते व्रण पुढे महाराजांच्या मांडीवर भक्तांनी पाहिलेलेही आहेत. अशा प्रकारे श्री स्वामी महाराजांसारखे अमूल्य रत्न या जगास मिळाले.
तेथून महाराज निघाले ते श्री काशी क्षेत्री प्रगट झाले. पुढे महाराज गंगोत्रीस जाऊन काही दिवस राहिले. नंतर यतिराज हे देवल ग्रामात जाऊन तेथे त्यांनी आपल्या पादुका स्थापन केल्या. ब्रह्महत्यादी पाप पादुकांच्या दर्शनाने नाहीसे होतात असा त्या स्थानाचा महिमा आहे. त्यानंतर महाराज मोगलाईत जाऊन राहिले. तेथे राजूर या गावी मठ स्थापन करून त्यास 8 गावची जहागीर सरकारातून मिळून शिष्यांकडे मठ सोपून महाराज पुढे निघाले. महाराजांना तेथे चंचल भारती या नावाने प्रसिद्धी मिळाली. ते रामेश्वरास गेले. तेथून उडुपी क्षेत्रात जाऊन श्रीकृष्णाचे त्यांनी दर्शन घेतले. पुढे महाराज पंढरपुरास आले व श्री विठ्ठलाचे व पुंडलिकाचे दर्शन घेऊन स्वामींचा भक्त दामोजी पंत याच्या मंगळवेढे या गावी महाराज आले. महाराजांचे वय 400 वर्षाचे आहे, 500 वर्षाचे आहे असे लोक सांगत, पण खात्रीलायक माहिती नाही. ते फार जुनाट पुरुष होते हे मात्र बऱ्याच जणांनी कबूल केले होते. महाराजांच्या कार्याविषयी पुढील माहिती स्वामी महाराजांचा अवतार कार्यभाग 2 मध्ये तुम्हाला मी सांगेन. तुम्ही त्या चॅनलला, माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी महाराजांविषयी माहिती नक्की जाणून घ्या. माहिती आवडल्यास नक्कीच लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.